नमस्कार, ठाणे लाईव्ह मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. कासारवडवली परिसराच्या लेबर कॅम्प या परिसरात सध्या ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आपण लाईव्ह जोडलो गेलो आहोत आणि आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की सेफ अली खानवर हल्ला केल्याच्या नंतर बांगलादेशी घुसखोर मोहम्मद या ठिकाणी आला होता आणि आपण बघू शकतो येथूनच त्यांनी पळ काढलेला आहे आणि कशा प्रकारे हे लेबर कॅम्प आहे. खरं तर येथे आल्याच्या नंतर त्यांनी सर्वप्रथम लोकांना विचारलं की येथे पोलीस आलते का, आणि याच घटनेनंतर येथील जे लेबर आहेत त्यांनी पोलिसांना माहिती दिली आणि बांगलादेशी घुस घुसखोर मोहम्मद शेहजाद येथूनच पोलीस आल्यानंतर या लेबर कॅम्पच्या पाठीमागे असणाऱ्या जंगलामध्ये लपला होता. पोलिसांनी संपूर्ण आपली टीम म्हणजे जवळपास पस्तीस युनिट पोलिसांचं होतं आणि त्यांनी शोध मोहीम करून मध्यरात्री तीनच्या सुमारास या जंगलामधून बांगलादेशी घुसखोर ज्याने सेफ अली खानवरती हल्ला करून पळ काढला होता त्याच्या मुसक्या आवळल्या आहेत आणि समोरच्या दृश्यांमधून आम्ही ठाणे लाईव्हच्या माध्यमातून घटनास्थळाहून ही सगळी दृश्य आपल्या सर्व प्रेक्षकांच्या पर्यंत लाईव्ह पोहोचवत आहोत. अभिनेता सेफ अली खानवर हल्ला करणारा आरोपी मागील दोन दिवसांपासून पोलिसांना चकवा देत होता. पोलिसांच्या जवळपास पस्तीस टीम या आरोपीचा शोध घेत होत्या आणि अखेर पोलिसांना त्याला पकडण्यात जे आहे ते यश आलेलं आहे. आणि पहाटे पावणे तीनच्या सुमारास पोलिसांनी सेफ अली खानच्या हल्लेखोराला ठाण्यातील कासारवडवली परिसरातील याच लेबर कॅम्पच्या परिसरातून अटक केलेली आहे. पोलीस येथे आल्यानंतर पोलिसांनी सगळ्यांची चौकशी चालू केली सुरू केली आणि पोलीस येथे आले कळताच त्यांनी याच जंगल परिसरामध्ये धाव घेतली आणि अंगावरती पालापाचोळा घेऊन त्यांनी इथे लपला होता. पोलिसांनी या संपूर्ण जंगलचा शोध मोहीम केली आणि त्याच्यानंतरच या परिसरातून त्याला जे आहे ती अटक केलेली आहे. आणि मोहम्मद शेजाद असे या आरोपीचं नाव असून हा बांगलादेशी घुसखोर असल्याची माहिती पोलिसांनी मगाशी पत्रकार परिषद घेऊन जे आहे ती सांगितलेली आहे. पोलिसांकडून या आरोपीची चौकशी सुरू असून त्याने सैफवरील हल्ल्याची कबुलीही दिली आहे. या आरोपीचा सेफ अली खानवरील हल्ल्यामागचा हेतू काय होता हे देखील आता पोलीस तपासात जे आहे ते उघडकीस येणार आहे. आणि हा आरोपी सेफ अली खानवर हल्ला करून पळत असताना त्याचा एक सीसीटीव्ही फुटेजही समोर आला होता आणि त्यानंतर पोलीस जे आहेत ते चांगलेच ॲक्टिव्ह झालेले आपल्याला पाहायला मिळतात आणि या आरोपीसारख्या दिसणाऱ्या संशयितांना ताब्यात घेऊन पोलिसांच्या माध्यमातून चौकशी सुरू होती. शनिवारी आरोपीचं बांद्रा आणि दादरमधील एका सीसीटीव्ही फुटेज जे आहे ते समोर आलं होतं. त्यांनी त्यामध्ये वेषांतर केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. आकाशी रंगाचं शर्ट त्यांनी घातल्याचं या संपूर्ण सीसीटीव्ही फुटेजमध्ये समोर आलं होतं आणि त्याच्यानंतर त्याने बांद्राहून दादर गाठल्याचं समोर आलं आणि एका दुकानातून त्यांनी हेडफोन्स घेतल्याचं समोर आलं होतं. ज्या ठिकाणी तो लपला होता त्या ठिकाणी सध्या आपण आहोत आणि ठाणे लाईव्हच्या माध्यमातून ही सगळी एक्सक्लुझिव्ह दृश्य आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत लाईव्ह पोहोचवत आहोत. आणि खरं तर त्याचा शोध घेणं पोलिसांना खूप कठीण जात होतं, कारण की कुठलाच क्ल्यू नव्हता, कुठल्या हेतूने त्यांनी सैफ अली खानवर हल्ला केला हेही माहीत नव्हतं. परंतु सर्व C C T V footage तपासल्यानंतर एका सी सी टी व्ही फुटेजमध्ये तो फोनवर बोलत असल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आलं आणि मध्यरात्रीची वेळ असल्यामुळे पोलिसांना तो नंबर शोधणं जास्त कठीण गेलं नाही. पोलिसांनी लगेच तो नंबर शोधला आणि दादरवरून तो सेंट्रल लाईनच्या दिशेने गेला असल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं होतं आणि त्याने जिथे तो फोन केला तिथेच तो फसला. पोलिसांनी तात्काळ त्याचा नंबर शोधून काढला आणि नंबर शोधून काढल्याच्या नंतर त्याचं लास्ट लोकेशन शनिवारी ठाणे हे पोलिसांना दिसलं. त्याच्यानंतर त्याच्या मुसक्या आवळण्यात जे आहे ते पोलिसांना यश आलेलं आहे. तो ठाण्यातील कासारवडवली परिसरातील लेबर कॅम्प लेबर कॅम्प येथे आला आणि येथे आल्याच्या नंतर त्याने सर्वप्रथम जे येथील लोक होते, लेबर होते, त्यांना विचारलं येथे पोलीस आले होते का. त्याने असं विचारल्याच्या नंतर जे येथील लेबर होते, जे इथे राहणारे लोक आहेत, कामगार आहेत, त्यांच्यामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. त्यांनी तात्काळ ही माहिती पोलिसांना दिली आणि पोलिसांचा जो संशय होता तो पक्का झाला. पोलीस येथे आले, त्यांनी संपूर्ण सर्च ऑपरेशन केलं. कासारवडवली पोलीस आणि मुंबई पोलीस, गुन्हे शाखा असेल यांच्या माध्यमातून हा संपूर्ण तपास करण्यात आला. आणि या घटनेनंतर येथे बाजूलाच जर आपण पाहिलं तर लेबर कॅम्प आहे, त्याच्या पाठीमागची ही बाजू आहे. तो पटकन त्याने पळ काढला. मगाशी जिथून आपण लाईव्ह सुरू केलं त्याच पत्र्याच्या मागून तो इथून पळत आला आणि याच परिसरामध्ये तो लपला होता. आणि जेव्हा पोलिसांनी हे संपूर्ण सर्च ऑपरेशन केलं त्याच्यानंतर त्याच्या मुसक्या आवळण्यात जे आहे ते पोलिसांना यश आलेलं आहे आणि आपणच सैफ अली खानवर हल्ला केला असल्याची कबुली त्याने पोलिसांना आता दिलेली आहे. आणि या घटनेनंतर आपण बघू शकतो या बांगलादेशी घुसखोरांचं पुन्हा एकदा प्रकरण जे आहे ते समोर आलेलं आहे. तो पाच महिन्यांपूर्वीच भारतात आला होता आणि त्याला या कागदपत्र मिळवून देण्यात, कारण त्याने सुरुवातीला त्याचं नाव जे आहे ते मोहम्मद दास असं सांगितलं होतं. आणि आता या संपूर्ण घटनेचा तपास जो आहे तो पोलिसांच्या माध्यमातून केला जातोय. त्याला आज न्यायालयात हजर केलं जाणार आहे. आणि सुरुवातीला आपण पश्चिम बंगालचे असून आपलं नाव विजयदास असं आहे असं त्यांनी पोलिसांना सांगितलं. नंतर पोलिसांच्या तपासामध्ये हा बांगलादेशी नागरिक असून हा भारतात घुसखोरी करून आल्याचं पोलिसांना कळालं आणि आता पोलिसांच्या माध्यमातून या संपूर्ण घटनेचा जो आहे तो तपास केला जातोय. ह्याच जंगलामध्ये आपण बघू शकतो तो काल रात्री मध्यरात्री आला आणि लपून बसला होता. पोलिसांनी संपूर्ण सर्च ऑपरेशन केलं आणि त्याच्यानंतर जे आहे ते त्याच्या मुसक्या आवळण्यात मुंबई पोलीस असतील, ठाणे पोलीस असतील आणि गुन्हे शाखा असेल यांना यश आलेलं आहे. माझ्या पाठीमागे जर आपण बघितलं तर ही छोटीशी पायवाट आपल्याला पाहायला मिळते. अगदी मध्यरात्री काळोखाची संपूर्ण परिस्थिती आणि याच भयान अशा परिस्थितीमध्ये आपण बघू शकतो पोलिसांनी या आरोपीचा शोध घेतला आणि त्याला अटक करण्यात जे आहे ते पोलिसांना यश आलेलं आहे. सी सी टी व्ही footage आपण बघितले की तो जेव्हा सैफ अली खानवर हल्ला करून पळाला त्याच्यानंतर त्याचा चेहरा जो आहे तो पोलिसांना सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसला होता. तशा संशयितांना अटक करून त्यांची चौकशी जी आहे ती पोलिसांच्या माध्यमातून सुरू होती. आपण इथे बघू शकतो एक पायवाट आपल्याला पाहायला मिळते. येथूनच रात्री त्याने पळ काढला होता आणि तो लपला होता. या मोहम्मद शहजाद जो बांगलादेशी घुसखोर आहे त्याची चौकशी पोलिसांच्या माध्यमातून सुरू आहे, परंतु तो सी सी टी व्ही footage पोलिसांना दिसला. सी सी टी व्ही फुटेजच्या माध्यमातून एका ठिकाणी तो फोनवर बोलत असल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आलं आणि रात्रीची वेळ असल्यामुळे जास्त फोन कॉल्स होत नाही. त्या ठिकाणाचं लोकेशन आणि नंबर पोलिसांनी लगेच ट्रेस केला. तो नंबर पोलिसांकडे होता आणि त्याचं लोकेशन पोलीस शोधत असताना त्याने ठाणे गाठलं आणि शनिवारी त्याने आपला फोन स्विच ऑन करून स्विच ऑफ केला. त्यामुळे पोलिसांना कळालं की तो ठाण्यामध्येच आहे आणि त्यांनी ठाण्यातलं हे कासारवडवली परिसरातलं लेबर कॅम्प गाठलं आणि येथे आल्याच्या नंतर त्यांनी सर्वप्रथम येथील जे कामगार होते त्यांना विचारलं की इथे पोलीस आले होते का, त्यांनी कुठली चौकशी केली का, असा प्रश्न त्यांनी इथे लोकांना विचारल्यामुळे त्यांच्या मनामध्येही संशय आला आणि त्यांनी तशी माहिती पोलिसांना दिली आणि पोलीस तात्काळ येथे आले आणि पोलिसांच्या माध्यमातून हे संपूर्ण सर्च ऑपरेशन करण्यात आलं. आणि या घटनेनंतर अभिनेता सैफ अली खान याच्यावरती हल्ला करणारा जो आरोपी होता त्याच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. संपूर्ण हा तपास जो आहे तो पोलिसांच्या माध्यमातून सुरू असणार आहे, परंतु तीन दिवसांपासून पोलिसांना चकवा देणारा हा जो आरोपी आहे त्याच्या मुसक्या आवळण्यात जे आहे ते पोलिसांना यश आलेलं आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही हे जे जंगल पाहता याच परिसरामध्ये तो रात्री लपून बसला होता. पोलीस सुमारे पावणे दोनच्या सुमारास या लेबर कॅम्पमध्ये शिरले आणि पोलिसांनी सगळ्यांची चौकशी सुरू केली आणि पोलीस आल्याचं कळताच त्याने मागून म्हणजे त्या पत्र्यांच्या साहाय्याने पळत येऊन त्याने आतमध्ये तो शिरला आणि अंगावरती झाडं झुडपं घेऊन तो याच लेबर कॅम्पच्या पाठीमागच्या जंगलामध्ये लपला होता. परंतु पोलिसांनी सर्च ऑपरेशन सुरू ठेवलं आणि जवळपास तीनच्या सुमारास त्याच्या मुसक्या आवळण्यात जे आहे ते पोलिसांना यश आलेलं आहे. आणि आता आपण बघू शकतो ही अत्यंत महत्त्वपूर्ण कारवाई जी आहे ते गुन्हे शाखेची आणि पोलिसांची म्हणावी लागेल. या अटकेनंतर त्यांनी हा हल्ला का केला होता, त्याच्या मागचा उद्देश काय होता, हे सगळं जे आहे ते समोर येणार आहे. डाव्या साईडला आपण जर बघितलं तर हा लेबर कॅम्पचा पाठीमागचा भाग जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय. आपण आणखीन पुढे जाणार आहोत. काही ले-, लेबर तिथे आहेत का, त्यांच्याशी काही आपल्याला संवाद साधता येतो का, हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु ही अत्यंत महत्त्वपूर्ण कारवाई जी आहे ती म्हणावं लागेल. आरोपीच्या मुसक्या आवळण्यात मुंबई पोलीस असतील, सोबतच गुन्हे शाखा असेल, त्यांना यश आलेलं आपल्याला पाहायला मिळतंय.
याच रस्त्यातून रस्त्यावरून काल तो आरोपी जो आहे तो त्यांनी पळ काढला होता. खरं तर खूप मोठं आवाहन मुंबई पोलिसांच्या समोर होतं, कुठल्याही प्रकारचा क्ल्यू पोलिसांकडे नव्हता. अशातच सी सी टी व्ही कॅमेऱ्यांच्या आधारे सहकार्य आपण बघू शकतो या आरोपीच्या मुसक्या आवळण्यात जे आहे ते पोलिसांना यश आलेलं आहे. आणि याच परिसरामध्ये सैफ अली खानवर हल्ला केल्याच्या नंतर आरोपी येऊन लपला होता आणि या घटनास्थळाहून ही सगळी दृश्य आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत लाईव्ह पोहोचवत आहोत. लेबर कॅम्प ते डावीकडे आपल्याला पाहायला मिळते, तिथेही आपण जाणार आहोत आणि कशा प्रकारे रात्री सर्च ऑपरेशन झालं होतं याचीही माहिती आपण घेणार आहोत. आणि या परिसरामध्ये आपण बघू शकतो संपूर्ण प्रकारे जे आहे ते माहिती घेतली जाते आणि लेबर्स इथे होते. काल रात्री काय घडलं हे आपण त्यांच्याशी बोलून जाणून घेऊयात. काही लेबर्स आपल्याला इथे पाहायला मिळतात. दादा, तुम्ही होते काल रात्री इथे? तुम्ही होते रात्री? कल रात को आप थे इधर, पुलिस आए थे तब क्या होता? कल रात को जब पुलिस इधर आई थी तब क्या क्या पूछे पुलिस?
पुलिस हम लोग तो रूम में सुते हुए थे, तो पुलिस आया तो यही गेट पर जो है ना, तो हम लोग को नहीं कुछ मालूम है, सादा ड्रेस में सब था, तो हम लोग रूम में थे। बाद में जो है ना सबको निकाल के बाहर कर दिया, सबका मोबाइल वोबाइल चेक किया, बोले ठीक है रूम में जाओ।
आपको कुछ मालूम था वो मोहम्मद इधर आया कुछ?
नहीं, हम लोग को नहीं कुछ नहीं मालूम, हम एक हफ्ता पहले नहीं, इधर इधर कैंप में नहीं इधर रुका था, हम लोग ठेकेदार का आदमी है।
वो किधर रुका था? इधर आने के बाद किधर रुका था, कुछ मालूम? नक्कीच आप नक्कीच आपण बघू शकतो या परिसरामध्ये एक भीतीचं वातावरण आहे. बांगलाकुशी बांगलादेशी घुसखोर मोहम्मद शहजाद असं या आरोपीचं नाव आहे आणि सैफ अली खानवर हल्ला केल्याच्या नंतर तो ठाण्यातील याच परिसरामध्ये येऊन लपला होता. या संपूर्ण घटनेचा तपास जो आहे तो पोलिसांच्या माध्यमातून सुरू आहे. या संपूर्ण घटनेविषयी अशी प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. अशाच अपडेट मिळवण्यासाठी ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा संपूर्ण परिसर आपण बघू शकतो. आरोपी याच लेबर कॅम्पच्या परिसरामध्ये आला होता आणि आता या परिसरामध्ये भारतीय जनता पार्टीचे नेते किरीट सोमय्याही आले आहेत. ते माध्यमांशी काय बोलतात का तेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. सर एक मिनिट, थोडी थोडी थोडी
जिस तरह से अब यहाँ पर पहुंचे किरीट
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
जे मागणी केली, मी ठाणे कमिशनर, मुंबई पोलीस कमिशनरला पत्र लिहिलं आहे.
Sir, camera look. Sir, camera look.
आता पोलीस अधिकाऱ्यांना त्यांच्या समोर मी सांगितलं आहे, हे सगळे बोगस पश्चिम बंगालचे आधार कार्डवाले बांगलादेशी लोक कॉम्बिंग व्हायला हवं. हे जे आधार कार्ड दाखवतात त्याचे इन्व्हेस्टिगेशन व्हायला हवं. आणि हे असे माझी मी आणखीन पुढची माहिती सांगतो. सध्या कन्स्ट्रक्शन साईटवर मुंबईत अनेक ठिकाणी बांगलादेशी लोकांना काम दिलं जाते, कारण it is a cheap labour. त्या सगळ्या कन्स्ट्रक्शन साईटचं कॉम्बिंग मुंबई ठाणे पोलिसनी करावं.
त्याच्यात सिंडिकेट कोण आहे?
सर, हे जे मेट्रोचं काम चालू सर, सरकारचं काम आहे आणि त्यावरती जे आता कंत्राट दिलं जातं ते सर मग नाही, एक मिनिट सर, एक मिनिट.
दादा, आपण
पण कंत्राट जे.
कंत्राट आपले सरकारचं काम आहे ना सर, ते आता ज्या लोकांनी दिलं त्या लोकांना त्यांनी तर आता त्याची हे केली पाहिजे. तुम्ही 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 वा तुम्ही वारंवार त्याच्यावर अंदाज- त्यांचं हे घेतात म्हणून तुम्हाला विचारतो की एम एम आर डीचं काम करतात ते लोक आणि त्या लिगल लोकांनाच आपण कंत्राट दिलंय.
अरे, ओझं झालं हातावर माझ्या.
ते लिगल लोक जर अनलिगल लोक भरतील तर कारवाई कोण करणार सर?
आपल्या घरी समजा कुठला तरी काम करणाऱ्या व्यक्तीने जर शेजारच्यांना चोरी केली तर तुमच्यावर कारवाई नाही करणार, मी मागणी पण नाही करणार. याला बेहुदा लॉजिक म्हणतात.
कुणाला एक हात पकड ना आम्ही.
इथे मग आपण कुठेही काम असेल तर सरळ नरेंद्र मोदींना अटक करण्याची मागणी करणार का? म्हणून याला आहे ना बेहुदा लॉजिक म्हणतात. याला जो कन्स्ट्रक्शन साईटचा कॉन्ट्रॅक्टर आहे, मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसशी बोलणार आहे की या सगळ्या कन्स्ट्रक्शन साईटवरचं कॉम्बिंग करावं आणि त्याची जबाबदारी त्या कन्स्ट्रक्शन कॉन्ट्रॅक्टरची असेल. म्हणजे माझ्या घराखाली माझ्या बिल्डिंगमध्ये पाणी तर लिकेज झालं, सोसायटीने प्लंबर बोलवला तर मी सोसायटीला चेअरमॅनला आत टाकायची भाषा नाही करणार. त्या प्लंबरची जबाबदारी आहे कॉम्बिंग करण्याची किंवा लेबर आयडेंटिफिकेशन. इथे हे काय झालेलं दिसत नाही. चला,
Okay, thank you sir.
Police station जा रहा हूं मैं अभी, police station, police
या संपूर्ण परिसरामध्ये आपण बघू शकतो हे कामगार आपल्याला पाहायला मिळतात आणि याच परिसरामध्ये आरोपी मोहम्मद शहजाद जो आहे तो लपला होता.